नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. विदर्भ मराठवाड्याला जोडणाऱ्या पैनगंगा नदीच्या पुलावरून एक ट्रक नदीपात्रात कोसळला असून ही घटना धनोडा आणि माहूरच्या दरम्यान पैनगंगेच्या पात्रात 28 डिसेंबरच्या सायंकाळी 5:45 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. हा अपघात काळजाचा ठोका चुकविणारा अपघात असून KTC कंपनीचा ट्रक क्रमांक MH 34 AB 4023 या क्रमांकाचा हा ट्रक असून माहूर मार्गे सिमेंट घेऊन यवतमाळकडे निघाला होता. पैनगंगा नदीवरील अरुंद पुलावर येताच ट्रकचे समोरील चाके निखळल्यामुळे अनियंत्रित झालेला ट्रक माहूरच्या हद्दीत पुलावरून थेट नदीपात्रात कोसळल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. अपघातानंतर झालेल्या मोठ्या आवाजामुळे स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. ट्रकमध्ये चालकाव्यतिरिक्त अन्य कोणी नव्हते. या अपघातात चालक गंभीररित्या जखमी झाला असून तो अपघातग्रस्त ट्रकच्या कॅबिनमध्ये दबला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रवीण जयस्वाल आणि माहूर येथील सामाजिक कार्यकर्ते विनोद भारती यांनी लगेच बाजूच्या बंधाऱ्यावरील JCB आणून मदतकार्य सुरू केले असता अथक प्रयत्नानंतर ट्रक चालकास कॅबिनमधून बाहेर काढण्यात त्यांना यश आले. चालकांची प्रकृती चिंताजनक असून त्याला प्रथम उपचारासाठी माहूर येथील रुग्णालयात हलवण्यात आले. विदर्भ मराठवाड्याला जोडणारा हा ऐतिहासिक पूल सातत्याने दुर्लक्षित आहे. पुलाला अनेक महिन्यापासून संरक्षण कठडे नाही. या ट्रक अपघातात जखमी झालेल्या चालकाचे नाव अद्याप कळू शकले नसून पैनगंगा नदीच्या पुलावरून ट्रक नदीपात्रात कोसळल्याने हा अपघात पाहण्यासाठी घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. Bureau report, GK news, Mahur, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.